कुख्यात गुंड ममद्या उर्फ महंमद नदाफ याचा मिरज शहर पोलिसांनी घेतला ताबा, 3 दिवसांची पोलीस कोठडी. सांगली जिल्ह्यातील कुख्यात गुंड ममद्या उर्फ महंमद नदाफ, राहणार सांगली, याला मिरज शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आज न्यायालयासमोर उभे केले असता माननीय न्यायालयाकडून त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. शहरातील गुंडगिरीवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी सुरुवात केली असल्याचे दिसून येत आहे. पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर आणि त्यांचे पथक गेल्या 3 महिन्यात झालेल्या गुन्हेगारी घटनांच्या अनुषंगाने ॲक्शन मोडमध्ये आले असल्याचे दिसून येत आहे. तर गुंड ममद्या नदाफ आणि रुखसाना शेख यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात काही दिवसांपूर्वी खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी येरवाडा जेल, पुणे येथून त्याचा ताबा मिळवला आहे. तर रुखसाना शेख यांनी या अगोदरच अटकपूर्व जामीन घेतला आहे व या खंडणीच्या गुन्ह्याचा तपास मिरज शहर पोलीस करत आहेत. तर याबरोबरच शहरातील घडलेल्या इतर गुन्ह्यांबाबत पोलिसांनी तपास अधिक तीव्र करून कसून तपास करत आहेत.